नमस्कार सगळ्यांना, माझा सतरंगी सलाम. स्त्रियांच्या चळवळीबद्दल आपण निरनिराळे व्हिडिओज करतो आहोत. एक ऑलरेडी केलेला आहे, हा त्या सिरीजमधला दुसरा आहे. आणि ह्या दुसऱ्याचं वैशिष्ट्य असं की आज आपल्याकडे शुभी आलेली आहे. ती मैत्रीण असल्यामुळे मी अहोजाहो करणार नाही, मी तिला शुभीच म्हणेन. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की एकोणीसशे पंच्याहत्तर साली स्त्रियांची चळवळ सुरू झाली, सगळ्या जगा जगभर ती सुरू झाली. पण सुरुवातीच्या काळामध्ये बरीच वर्ष पारलैंगिक ज्या व्यक्ती आहेत त्यांची जाणीव स्त्रियांना नव्हती. स्त्री आणि पुरुष असे दोनच घटक समोर होते आणि त्या दृष्टीने सगळ्या चळवळी चाललेल्या होत्या. पण बऱ्याच वर्षांनंतर पारलैंगिक L G B T Q असं जे आपण म्हणतो तो मोठा समुदाय आहे, भिन्न लैंगिकता असलेला हा समुदाय आहे आणि त्या समुदायाकडे पण आपण पाहिलं पाहिजे, त्यांना आपण चळवळीत घेतलं पाहिजे, अशी एक जाणीव निर्माण झाली. इवन मिळून साऱ्या जणीचं जे टॅगलाईन आहे त्याच्यामध्ये तो आणि ती असं होतं आधी, यांचा एकमेकांशी, परस्परांशी आणि स्वतःशी जो संवाद असतो त्यासाठी. आणि त्यानंतर जवळजवळ चौदा किंवा पंधरा साली पहिल्यांदा तो, ती आणि ते यांचा आपापसात आणि स्वतःशी चाललेला संवाद पुढे येण्यासाठी ही हे मासिक आहे, अशी टॅगलाईन झाली. तर हे आपल्या बाजूने झालं. मला असं वाटलं की आपण खूप असा विचार करतोय, पण ह्या समुदायातले लोक काय विचार करतायत, त्यांना स्त्रीमुक्ती चळवळ कशी भासतीये, त्यांच्या काय अपेक्षा आहेत, ह्या सगळ्यांसाठी आपण कुणाला तरी बोलतं करायला पाहिजे. आणि लोकशाही उत्सवात मी गेले होते पुण्याच्या, तेव्हा शुभीची आणि माझी ओळख झाली आणि मी शुभीला म्हटलं की शुभी प्लीज आमच्याकडे येऊन बोल. ती म्हणली मला जरा वाचायला पाहिजे. म्हणजे तू वाचू नकोस, वाचलीस तर तेच बोलशील, तुला काय वाटतं उत्स्फूर्तपणे ते आम्हाला हवंय. तेव्हा आपण आता मी जास्त वेळ न घालवता शुभीकडेच येते. अरुंधती हो ना, आपण शुभीलाच आधी बोलतं करूया आणि अरुंधती पण आहे माझ्याबरोबर आज, तर आम्ही दोघी शुभीशी गप्पा मारणार आहोत. तर शुभी, पहिल्यांदा तुला सतरंगी सलाम.
खूप खूप धन्यवाद.
ओके. आणि तू इथे आलीस, लांबून आलीस, त्यामुळे तुझे किती आभार मानायचे माहीत नाही, खूप आभार. तर आम्हाला आधी ना तुझी गोष्ट ऐकायची आहे. प्रत्येकाची एक गोष्ट असते, तर तुझी काय गोष्ट आहे, आम्हाला तुझी गोष्ट ऐकायची आहे, तर थोडक्यात सांग बरं.
नक्कीच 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 नक्कीच.
हां
तर खूप खूप धन्यवाद तुमचं ताई, आणि आभार मानायची खरंच काही गरज नाही आहे.
हां
आणि हे तुमचं प्रेम आहे आणि ह्या व्यासपीठावर तुम्ही मला बोलायची संधी दिली, बोलवलं, त्याबद्दल मीच तुमचे आभार मानते आणि तुमचेही.
हम्म. हम्म.
तर माझी गोष्ट अशी की साधारण तृतीयपंथी किंवा पारलिंगी, पारलिंगी हा शब्द तसा नव्याने आता ओळख होतीये बऱ्याच जनसामान्यांमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
तृतीयपंथी हे सर्वसामान्यपणे बोललं जातं.
हम्म.
तर माझं तृतीयपंथी असणं किंवा पारलिंगी असणं हे मला वयाच्या आठव्या नवव्या वर्षीपासून ते वेगळेपण कळायला लागलं आणि ते पचवता पचवता मग आपल्या अवतीभोवती असणारा जो आपला परिवार किंवा एकंदरीत समाज आणि त्या समाजामध्ये असणारं आपलं एक स्थान, ते समजायला बरीच वर्ष लोटतात.
हम्म. हम्म.
आणि मग ते समजून ते स्वीकारणं आणि स्वीकारून ते तसं आहे तसं जगणं आणि त्या त्यासोबत आत्मविश्वास मिळवणं आणि मग स्वतःची काहीतरी ओळख निर्माण, ओळखीसोबत ते जगणं, पुढे जात राहणं, ही प्रत्येक एका पारलिंगी व्यक्तीची एक संघर्षाची कहाणी असते.
हम्म. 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 बरोबर. खरं.
तशीच माझी आहे, असं वेगळं काही नाही आहे.
हां.
आणि थोडक्यात वैयक्तिक सांगायचं झालं तर मी आता सध्या शिकतीये आणि व्यवसाय करते.
हं.
माझ्या ब्रँडचं नाव रत्नमाला बाय शुभी आहे. मी दागिन्यांचा व्यवसाय करते, ज्वेलरीचा व्यवसाय करते आणि तुम्ही तो पाहिलाही आहे.
अरे वा. हां. हो.
तर हेच आहे आता सध्या तरी.
आणि काय शिकतेस बरं तू?
मी तत्त्वज्ञान हा विषय शिकतीये फर्ग्युसनला.
वाव. आणि कुठल्या कॉलेजमध्ये?
मी फर्ग्युसन कॉलेजला शिकतीये.
वा वा. मग मला वाटतं फर्ग्युसन कॉलेजमधली तू पहिलीच आहेस का विद्यार्थिनी पारलिंगी अशी?
येस. हो हो.
वा वा.
वा वा.
मला यामधनं एक प्रश्न, तू जे सांगितली तुझी गोष्ट किंवा सरिताताईंनी आधी ओळख करून दिली स्त्री चळवळीची, आणि कम्युनिटीमधले माझे खूप मित्र आहेत, ते वेगवेगळ्या आयडेंटिटीबरोबर जगत आहेत.
हं.
तर मला विशेष म्हणजे तृतीयपंथींविषयी खूपच आश्चर्य करते एक गोष्ट की ते पुरुष म्हणून जन्माला येतात आणि आपल्या समाजामध्ये पुरुषांना प्रचंड त्या प्रिव्हिलेज आहेत आणि त्यांच्यामध्ये ते कुठून येतं की हे सगळं प्रिव्हिलेज डायरेक्टली इनडायरेक्टली आपण सगळं तोडायचं आहे आणि जी दबलेली स्त्री आहे तिच्या भूमिकेत जायचं आहे. तर हा प्रश्न माझ्यासाठी खूप, मला अंगावर पण काटा येतो की ही खूप प्रचंड हिंमत लागते की आपलं एक प्रिव्हिलेज सोडायचं आहे, तर मग त्याचा त्याला कशी सांगड घालशील?
हं. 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 हं.
कारण की हा स्त्री चळवळीतला खूप मोठा मुद्दा आहे की पुरुषांचं प्रिव्हिलेज आणि स्त्रियांचं दबलेपण, तर ते कसं बघते तू?
मी असं पाहते की आता जसं तुमचं एक तुम्ही जसं तुम्ही बोललात की पुरुष म्हणून जन्माला येणं पण पुरुषाचं शरीर म्हणून जन्माला येणं, ह्या दोन भिन्न गोष्टी असतात.
हं.
बरोबर.
आणि जेव्हा माझं शरीर पुरुषाचं आहे, मात्र मी त्या पुरुषी शरीरासोबत जे माझं मानसिक जी माझी माझा मानसिक दृष्टिकोन आहे किंवा माझा मेंदू, ज्या माझ्या भावना, माझ्या आतल्या सगळ्या भावना ह्या जुळत नाहीत कुठेतरी शरीरासोबत.
तुम्हाला एकंदरीत पाहताना जेव्हा तुम्ही स्वतःला स्त्री समजता आणि तुम्ही त्या शरीरामध्ये अगदी सहज असता, पण पुरुषांना काय प्रिव्हिलेज आहे, जास्त काहीतरी व्यवस्थेने दिलेलं आहे असं तुम्हाला ते वाटतं आणि ते खरं आहे बऱ्याच अर्थाने. पण माझ्यासाठी किंवा एकंदरीत पूर्ण पारलिंगी व्यक्ती, पारलिंगी महिलांसाठी, तृतीयपंथी महिलांसाठी, ट्रान्स वुमनसाठी ते प्रिव्हिलेज कधीच नव्हतंच मुळात. कारण जेव्हा वयाच्या जेव्हापासून शाळा शाळांमध्ये वर्ग ट्युशन्समध्ये किंवा कॉलेजेसमध्ये तुम्ही जायला लागता, थोडंसं समजायला लागतं, तेव्हा तू हे असं का वागतोस, असं का बोलतोस, असं का चालतोस, ते त्याच्यावरून म्हणजे एक तू पुरुष आहेस तर मग तू पुरुषासारखं का नाहीस, ही स्त्रियांकडूनही येणारी एक अवहेलना आणि पुरुषांकडूनही येणारा एक तो रोष किंवा वेगळे वेगळा आहेस किंवा वेगळी आहेस म्हणून ते ढकललं जाणं, चिडवलं जाणं, डावललं जाणं, अपमान केलं जाणं, त्याच्यामुळे ते प्रिव्हिलेज कधीतरी तृतीयपंथीयांना होतं पुरुष असण्याचं, हे मला नक्कीच वाटत नाही.
हो. हम्म, हम्म, हम्म. का नाही? बरं.
आणि मानसिक जो संघर्ष स्वतःशीच स्वतःचा असतो, लढा असतो, तो फार प्रचंड वेदनादायी असतो. म्हणजे जेव्हा मी आज साडी नेसून समाजामध्ये वावरते तेव्हा जेव्हा इतरांच्या पुरुषांच्या, इतर व्यक्तींच्या, मी म्हणेल पुरुष स्त्रियांना आपण वेगळं करायला नको, इतर व्यक्तींच्या समाजातील मुख्य प्रवाहातील समाजाच्या ज्या नजरा माझ्याकडे असतात त्यापेक्षा मी जेव्हा स्वतःला आरशामध्ये पाहते तेव्हा मी स्वतःशी काय लढा करत असते,
हम्म.
हा लढा खूप व्यक्त न होण्यासारखा किंवा अजून पूर्णपणे मलाही समजला नसेल असं मी म्हणेल.
हम्म.
त्याच्यामुळे ते प्रिव्हिलेज कधीच नव्हतं पुरुष असण्याचं. आणि मुळात जेव्हा मी स्वतःला पुरुषच समजत नाही, जसं एखाद्या स्त्रीसाठी जोडवे, पायातल्या पट्ट्या आणि ते मंगळसूत्र, टिकली ही तिच्यावर लादली गेली होती,
हम्म. हम्म.
हम्म, हम्म.
हम्म.
तिला ते शिकवलं गेलं होतं, तसं घडवलं गेलं होतं. म्हणून काही स्त्रियांना त्याच्यातून संघर्ष करून बाहेर पडावं आणि मला जसं कम्फर्टेबल आहे असं वागू द्यावं, हा त्यांचा संघर्ष असतो.
हम्म.
माझ्यासाठी हे लादलं गेलं होतं पुरुषत्व, की तू हे असं आहेस आणि
हम्म.
हम्म, हम्म.
तू हे असंच वाग.
हां.
मग तो माझ्यासाठी सामाजिक, मानसिक सर्वच अंगाने एक दडपशाही होती.
एक दडपशाहीच होती.
आणि मग माझ्यासाठी हे स्वातंत्र्य आहे,
प्रिव्हिलेज.
हां हां हां.
हम्म.
माझ्यासाठी हे स्वातंत्र्य आहे, माझ्यासाठी मी लावलेली लिपस्टिक हे स्वातंत्र्य आहे.
ओ. वा. मग तू फर्ग्युसन कॉलेजमध्ये गेलीस, तिथे कसं तू तुझे विद्यार्थी मित्र मैत्रिणी कसे गोळा केलेस, कसं झालं ते?
हो.
खरं तर खूप सुंदर अनुभव हो आहे तो, कारण मी खूप सुंदर गोष्ट सांगायला मला खूप आवडेल, खरं तर आठवतंय मला की मी ॲज अ मेल तेव्हा माझं हे होतं,
हं. हं. हं.
ॲडमिशन झालं.
हो, ॲडमिशन
वा.
कारण मी आधार कार्डवरती मेल होतं तेव्हा.
झाली.
आत्ता मी ॲज अ ट्रान्सजेंडर म्हणून ते करून घेतलेलं आहे किंवा
अच्छा.
हं, हं.
माझा फोटोही मी बदलून घेतलेला आहे. फोटो त्यावेळेस होताच, पण मी आता मेल होतं त्यावेळेस.
हं. हं.
मग त्याच्यासाठी एक वेगळी प्रोसेस असते, जी I D certificate असतात, जेंडर डिस्फोरिया, मग ट्रान्स I D certificate असते, ट्रान्सजेंडर सर्टिफिकेट असतं.
हं. हं.
हे तीन काही प्रमाणपत्र जे सेंट्रल गव्हर्नमेंटकडून तुम्हाला मिळतात आणि सायकोलॉजिस्ट लोकांकडून जे
अच्छा.
अच्छा.
मानसोपचार तज्ज्ञ असतात
ओ.
बरं.
त्यांच्या सल्ल्याने तुम्हाला भेटतात.
ओके.
त्याची एक वेगळी प्रक्रिया प्रोसेस असते.
हे आमच्यासाठी नवीन आहे आणि आपण बोलू, तुझी स्टोरी तू पूर्ण कर, आम्हाला ऐकायचं.
ओ, हे नवीन आहे आमच्यासाठी. हं. हं.
हो, तर ही प्रोसेस असते ते तुम्हाला लावून घेण्यासाठी. मग त्याच्यानंतर माझं जेव्हा मी ॲडमिशन घेतलं, जसा हा आपला मूळ प्रश्न, तर तेव्हा ते होतं.
हं. अच्छा.
आणि पण मग जेव्हा ते मेरिट लिस्टमध्ये नाव आलं तर त्यांच्यासाठी एक शुभम, जसं माझं आज मी रिव्हील करते, शुभम हे माझं नाव मुळात आईवडिलांनी ठेवलेलं आणि त्याचं शुभी झालं आहे.
हं. हं.
तर शुभम हे तिथे होतं, अजूनही तेच आहे, पण जेंडर तिथे मेल होतं.
हं.
मग त्यांच्यासाठी तर तो एक मेल मुलगा असेल, पण मी जाताना अगदी साडीत गेले
हं.
ओ.
आई गं.
ओ.
आणि मग त्यांनी पाहिलं आणि नाव असं होतं आणि तिथे मेल होतं.
हां.
पण सुदैवाने म्हणा किंवा त्यांच्या तो अनुभवाचा किंवा त्यांच्या त्या ज्ञानाचा भाग असेल, त्यांचा तो प्रगल्भतेचा विषय असेल की त्यांनी कुठलंही चेहऱ्यावरही अगदी असं थोडीशीही रेष त्यांच्या दिसली नाही मला,
हं. वाह!
वा.
अगदीच नाही. तर माझ्या H O D doctor Radhika Jadhav, मी आवर्जून त्यांचं नाव घेते दरवेळी, त्या एच ओ डी आहेत आमच्या डिपार्टमेंटच्या आणि त्या तिथे बसलेल्या.
बरं. हां.
तर अगदी म्हणजे दोन मिनटं फक्त त्यांनी मला पाहिलं की हो अस अच्छा, मग जे प्रोसेसप्रमाणे फॉर्मॅलिटीचे जे प्रश्न असतात ते विचारले आणि माझं ॲडमिशन झालं, अगदी कुठलेही
हां, वाह!
वा.
आडेवेडे न घेता.
वा.
दुसरा महत्त्वाचा आणि अतिशय सुंदर असा अनुभव मला सांगायला आवडेल, का तर मी जेव्हा जॉबही करत होते पण कामाच्या ठिकाणीही छोटं प्रिमायसेस असतात आणि मग तिकडे तुम्हाला सुलभ शौचालय जे असतात ते तुम्हाला वॉशरूम्स एक माहीत असतं दहा लोकांना की बाबा शुभी एक अशी व्यक्ती आहे आणि ती इथे इथे जाईल.
हं. हं.
तर तिथे पण कॉलेज म्हटलं की थोडा
हं.
हो हो, मोठा क्राऊड.
जास्त लोकं आणि नवीन लोकं, तर मला सुरुवातीला हे माहीत होतं की मा मी तर मुलींच्याच वॉशरूममध्ये जाणार आहे, त्यात काही दुमत नव्हतं.
हं, हं.
पण मग आता मुली कसं घेतील हे थोडंसं का होईना कुठेतरी किंतु परंतु माझ्यामध्ये होतंच की मी तर जाईल, पण कदाचित कुठेतरी एखाद्या मुलीने काहीतरी वेगळं रिॲक्ट केलं तर वेगळी प्रतिक्रिया मला मिळाली आणि मग त्यातून माझं मानसिक संतुलन बिघडलं, मानसिक माझा मला त्रास झाला, तर मी कशी वागेल.
हं. हं. मनामध्ये तर. हो. हं.
ह्यासाठी मी ह्या विचारात असता असताच मी हॉलच्या बाहेर थांबले होते. त्या हॉलमध्ये मुलींचं वॉशरूम आहे, थांबले होते आणि एक माझी श्रेया नावाची मैत्रिणी, ती तिथे आली आणि तिने मला विचारलं की why you are waiting here? मी म्हटलं I want to go to washroom.
हं.
And then she was like why you are waiting here then? तिने जस्ट माझा असा हात पकडला आणि ती मला घेऊन गेली.
वाह!
तर हे इतकं तर ते
<chuckles> हां.
सहज.
इतकं सहज आणि सुंदर होतं. म्हणजे ही, आणि मला असं वाटतं की हा एका पिढीचा सुद्धा फरक आहे.
हां. फरक आहे.
कदाचित मी जेव्हा सोळा वर्षाची होते आणि तेव्हा जर मी कॉलेजला ह्या अवतारात असते तर मला असं वाटतं की कदाचित ते खूपच अवघड झालं असतं.
हं.
पण आत्ता दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये हे खूप वेगळं आहे. म्हणजे आता जेन्झी जेन्झी म्हणून आपण ज्यांना थोडंसं हे करतो, पण ॲक्च्युली ती लोकं इतकी सुंदर प्रॅक्टिकल आहेत आणि जगा आणि जगू द्या ह्या मतावर फक्त ते बोलत नाहीत जसं पूर्वीची लोकं बोलायची, हे जगतात.
होय. म्हणजे ते म्हणतात ना, action speak louder than word.
Than words. Actually this generations follow the same thing.
हं. मस्त. बरं वाटलं मला हे ऐकून की मुख आणि खरं म्हणजे तुम्ही मुख्य प्रवाहाचेच भाग आहात.
हा.
Yes,
आहातच. पण ते तसं तुम्हाला वागवलं जाणं आणि तुम्हाला तसा अनुभव येणं आणि तो सुंदर अनुभव असणं ही खूपच अ, उल्लेखनीय गोष्ट आहे.
म्हणजे एकंदर आपण समाजाचा भाग म्हणून हे आमच्यासाठी एक स्त्री म्हणून आमच्यासाठी हा सुखद धक्का आहे खरं सांगायचं तर, कारण की हे इतक्या सहज ऐकायला मिळत नाही खूपदा, किंवा पॉझिटिव्ह गोष्टीची आपल्याकडे जेवढी चर्चा होत नाही असं पण आहे, तर त्यामुळे ते असू शकतं.
हां. हं. हं, हं. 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 असू शकतं.
ते करायलाच हवं. आणि दुसरा मला मुद्दा आठवतोय, जर मी सांगू तर, की सोमनाथ हा बाल चंद्रपूरमध्ये बाबा आमटेंचं ते शिबिर असतं दहा दिवसांचं, तर मी तेव्हा तिथेही गेले होते दहा दिवस अगदी.
हं. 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 हो, हो, हो. बरं. अच्छा.
आणि मग जेव्हा प्रक्रिया होती ही, म्हणजे आपल्याला रजिस्टर करावं लागतं, नाव नोंदणी असते आणि मग त्याच्यानंतर ना तुम्हाला ते म्हणजे घेतातच सगळ्यांनाच, तिथे काही असं नसतं की आम्ही असं सिलेक्ट करू वगैरे तुम्हाला, तसं नसतं.
हां. हं.
पण माझ्या मनात असं होतं की मला जायचं आहे तर मग मी मुलींमध्ये राहणार आहे अर्थातच, तर मग त्यांना थोडीशी कल्पना द्यावीत आपण.
हं, हं. हं.
तर मग मी एका मैत्रिणीनी मला हे सांगितलं होतं की असं असं एक शिबिर असतं आणि दहा दिवसांचं ते आहे आणि मग तू येशील का? मी म्हटलं हो, मला खूपच आवडेल आणि असं असं वेगळं काहीतरी होतं तिथे. ते म्हटलं नक्कीच, खूप ठिकाणांची लोकं, विचार वेगवेगळ्या विचारधारेची लोकं, वेगवेगळ्या बॅकग्राऊंड्समधनं आलेली लोकं, तर मला नक्कीच आवडेल.
हं.
आणि मग मी तिथे नाव नोंदवलं. अगदी त्यांनी welcome केलं की हो तू ये, असं वगैरे काहीच हरकत नाही आहे, आपण तुला काही वेगळं पाहिजे का की जे तुला वाटतं की असं? म्हटलं नाही, मी अगदी असं आहे तसंच मला हवं. आणि मग तिथे कसं होतं ना, सेपरेट रूम्स नसतात राहायला, छावणी
हो.
हं.
असं पूर्ण एक हॉल असतो.
डॉर्मिटरी डॉर्मिटरीसारखं.
हां, आणि मग तिथे अशा गाद्या किंवा सतरंजा असतात आणि झोपायचं सगळ्यांनी सोबत.
हां.
आणि मला मग तेव्हा खरं मला वाटलं की आता सगळ्या बायका झोपल्यात, मुली झोपल्यात तिथे, आणि मग मला अगदीच तिच्या शेजारी झोपायचं आहे. आणि माझ्या शेजारी एक अश्विनी म्हणून शिक्षिका होत्या कोल्हापूरच्या,
अच्छा.
हं.
अश्विनी ताई मी म्हणायचे त्यांना, आणि त्या शिक्षिका होत्या प्राथमिक शाळा गव्हर्नमेंटच्या. आणि त्या माझ्या झोपले, अगं म्हणे शेजारी झोप नाही ते काय तुला, म्हणजे तू काय असं वेगळं वागतीयस. तर मग मी झोपले.
हं.
आणि म्हणजे आता हे मला इतकं म्हणजे कधी कधी मानवी स्वभावाचं वैशिष्ट्य म्हणा किंवा माणसं, की हे आयुष्य किती सुंदर आहे, ही माणसं किती सुंदर आहेत, हे जग किती सुंदर आहे आणि माणसं त्यातली किती अद्भुत आहे, हे कसं अनुभव येतात.
हं. हं.
तर अगदी मुली कपडे बदलण्यापासून खरं ॲक्सेप्टन्स, खरा स्वीकार काय असतो ना, ते वाक्य नसतात, त्या व्याख्या नसतात, ते जगणं असतं, ते बोलण्यातून नाही, ते तुम्हाला कृतीतून कसं दिसतं हे मला दाखवायचं आहे.
हं.
की त्या मुली अगदी त्यांचे कपडे काढून नुसत्या अंतर्वस्त्रावर माझ्यासमोर, अगं शुभी जरा हे हुक लावतेस का, किंवा मला तू साडी नेसवून देतेस का.
हं. वाह!
म्हणजे साध्या घरात मीही एखाद्या मुली मैत्रिणीसमोर, बहिणीसमोर मलाही थोडंसं अवघडले पण येईल, पण
अवघड, बरोबर आहे.
हं.
तिला त्यांना कोणालाही ते झालं नाही.
हं.
अगदी मला तिघी चौघी जणींनी, अगं तू साडी फार सुंदर नेसतेस तर मला तू नेसवून दे, तर मी त्यांना नेसवून द्यायचे.
वाह!
आणि अगदी अंतर्वस्त्रांवर ते माझ्या अगदी समोर फिरायच्या, म्हणजे घरातलं असल्यासारखं.
हं.
अगदी तो कम्फर्ट झोन नाही येत लवकर कोणाला. तर हे
हं.
बरोबर आहे.
जे स्वीकारलं जाणं आहे
वाह! वाह!
हे तुमच्या बोलण्यातून किंवा मोठे मोठे असे वाक्य वापरून नाही, हे तुमच्या अगदी सहजतेने आविर्भावातून.
हं. वाह!
त्यामुळे माणसं आणि जगणं हे खूप सुंदर आहे.
किती छान. पण ह्या सगळ्या तरुण मुली होत्या अरुंधती.
हो
पण आमच्यासारख्या वयाच्या बायका पण तुझ्याशी असंच वागल्या का गं?
हो,
किती छान.
तुमच्यासारख्या वयाच्या बायकाही ज्या थोड्याशा विचारांनी कुठेतरी आहेत, तर त्याही कुठेतरी बोलून की त्यांनी त्यांची चुका मान्य केल्या, किंवा त्यांनी असं की शुभी जरा मला तुझ्याशी बोलायचं आहे, अगं माझ्या मनात ही अडी होती तुझ्याविषयी, मी असा विचार करत होते, एकंदरीत तुझ्या लोकांच्या विषयी मी असा विचार करत होते, पण तू ज्या प्रकारे आलीस, कविता सादर केल्यास आणि जसं तू आज मी पाहतीये व्यक्ती म्हणून तुला, तर कुठेतरी ते गळून पडतंय.
हं. हो, हो. हं. हं. हां.
तर ते निदान त्यांचं गळून पडलं. आणि नवीन पिढी तर अगदी असं हातात हात घेऊन असते तर आहे.
वाह, वाह! आता तू बोलता बोलता म्हणलीस कविता करते. कविता करते हे आता कळलं आम्हाला. तर एखादी कविता आठवत असेल किंवा काही ओळी आठवत असतील तर सांग की आम्हाला.
कविता.
कविता तशी थोडी आठवती आहे, म्हणजे मला बऱ्याच केल्या आहेत मी आणि मराठीतून मी लिहिते बऱ्याचदा, जसं जसं मला सुचतं.
हो हो.
तर मी सध्याच साहित्य संमेलन होतं स ह्याचं एल जी बी टीचं, तर तेव्हा मी सादर केली होती.
सात आठ. हम्म.
तर ती पचायला जड जाईल की नाही माहीत नाही, पण मी करते, तीच आठवती आहे.
पण ती छान कविता होती, मी ऐकली होती, ती छान कविता आहे.
हां, तर कवितेचं शीर्षक आहे तो आणि ती. आणि जसं आठवेल, मिक्स होईल कदाचित, तर मी तुम्हाला सांगते.
काय हरकत नाही.
तर तिला सांगितलं गेलं की ती कशी अपूर्ण माणूस आहे.
हो.
तिला सांगितलं गेलं की ती कशी अपूर्ण माणूस आहे. तिला पुन्हा सांगितलं गेलं की ती कशी अपूर्ण स्त्री आहे. तिला पुन्हा हे देखील सांगितलं गेलं की ती कशी अपूर्ण पुरुष आहे.
हम्म.
पण पूर्ण ह्या पूर्ण आणि अपूर्ण आणि पूर्ण व अपूर्णत्वाच्या पलीकडे ती निघाली आता एक पूर्ण माणूस म्हणून माणुसकीच्या वाटेवर जगायला.
वा वा वा.
ह्या साचेबद्ध माणूसपणाच्या ठरवलेल्या तुमच्या साच्यांप्रमाणे त्या साचेबद्ध साच्यांना तोडत, स्त्रियांच्या साच्यांना, पुरुषांच्या साच्यांना फाटा मारत, माणसाचा साचा निवडत,
वा वा
वा,
पण त्याही साच्यात न बसताना ती चालली आता माणूस म्हणून माणुसकीच्या वाटेवर जगायला.
वा वा वा.
छान.
खूप छान, खूप छान. आणि ही माणुसकीची जी वाट आहे ना, त्याचं काही असं ब्ल्यू प्रिंट नसतं काही, ती ज्याची त्यालाच आपली आपली ढुंढावी ढुंढाळावी लागते आणि शोधावी लागते आणि मार्गक्रमण करावं लागतं.
शोधावी लागते.
ह्याच्या लगेच साहजिक असं येतं की काय तुझे पुढचे, आणि आता तू शिकतेस पण तुझे पुढचे प्लॅन्स काय आहेत आणि ह्या व्यतिरिक्त तू काय काय करतेस? एक दागिन्यांचं मला कळलं, पण अजून काय काय तुझे ॲक्टिव्हिटीज चाललेल्या असतात?
आता सध्या तर मी व्यवसाय करते.
हां.
व्यवसाय वाढवायचा आहे, खूप वाढवायचा आहे, भरपूर पैसे कमवायचे. <laughs> तर हे आहेत पुढचे प्लॅन. आणि शिकायचं आहे पुढे, मास्टर्स करायचं आहे, पी एच डी करायची आणि भरपूर व्यक्त व्हायचं आहे आणि लोकांना समजून घ्यायचं, हे जग पाहायचं आहे आणि ज जेवढं जास्त काहीतरी करता येईल माझ्या परीने ते करायचं आहे समाजासाठी.
हां. हं. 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 वा.
मला ना एक प्रश्न, म्हणजे मी ऐकतेय आणि मला ते ऐकताना खूप छान वाटतंय म्हणून मी गप्प आहे.
हं.
मला ते मी प्रोसेस करते, अच्छा हे इतकं छान होत चाललंय. मला म्हणजे जसं मगाशीच आपलं बोलणं झालं की तू स्त्री चळवळीचाच भाग आहे असं म्हणून आपण बोलतोय, तर ती स्त्री चळवळ, हां ते तू आहेस, मग ती स्त्री चळवळ तुझ्या आयुष्यात कधी आली किंवा त्याचा तुझ्या आयुष्यावर
हो, आहेच मी, आहेच मी.
काय परिणाम झाला?
पॉझिटिव्ह सकारात्मक परिणाम झालाय की कसं त्यांनी हे केलंय, तू प्रभाव टाकलाय तुझ्या आयुष्यावर?
स्त्री चळवळ माझ्या आयुष्यामध्ये कशी आली हे नक्कीच मी उत्तर याचं सांगूच शकत नाही, कारण स्त्री, जसं तुम्ही एक स्त्री आहात तर स्त्रियांचे प्रश्न तुमच्या आयुष्यात कधी आले ह्याचं उत्तर तुमच्याकडे नसेल. तर स्त्री चळवळ म्हणताना हे काहीतरी वेगळं आहे का किंवा काय आहे? चळवळ थोडक्यात मला असं वाटतं की ताईंचे प्रश्न, तुमचे प्रश्न, माझे प्रश्न हे आपण स्वतःला एक व्यक्ती म्हणून स्वीकारणं जशी आहे तशी, आणि मग त्यांचे काहीतरी वेगळे प्रश्न असतीलच हे मान्य करणं, त्याला समजून घेणं आणि त्याच्यावरती काम करणं. तसंच तुमचं आणि माझं. तर स्त्री चळवळीचं एक मला कुठेही तुलना करायची नाही आहे, पण एक उदाहरण की मला त्याच्या शब्दशः व्याख्या सांगता येत नाही आहेत, म्हणून मी असं सांगेल की आजकाल ना बऱ्याचशा संस्था, फाउंडेशन्स आणि बरेचसे असे कॉर्पोरेट कंपन्याही आजकाल आहेत की ज्या ना कॉजेसवरती काम करतात एका समस्येला धरून. स्त्री चळवळ मला माझी का वाटते आणि मी स्त्री चळवळीचाच भाग आहे, होते आणि राहील अगदी शेवटपर्यंत, हे मी ठामपणे सांगू शकते.
हं.
आणि स्त्री चळवळ माझी आहे, मी स्त्री चळवळीची आहे आणि स्त्री चळवळ मला माझी जवळची वाटते, कारण स्त्री चळवळ ही स्त्रीला एक व्यक्ती म्हणून स्वीकारते.
हं. हं. हं.
सर्व व्यक्ती, एक I T कंपनीत काम करणारी, गव्हर्मेंट जॉब करणारी, लेखिका, कवयित्री ते झाडू कामगार, धुनी भांडी करणारी एक महिला कामगार आणि एक तृतीयपंथी पारलिंगी व्यक्ती, ह्या सगळ्यांचं एक असणं, जगणं व्यक्ती म्हणून एका पातळीवर जी विचारधारा ठेवते ती म्हणजे स्त्री चळवळ.
हं.
आणि त्यांचं समजून घेऊन त्यांना तिथे ठेवते एका समान पातळीवर.
वा वा.
त्यांचे समस्या समजून घेतल्या जातात की तूही ये, तू पण ये, तुझं वेगळेपण मी मान्य करते, तुझंही वेगळेपण मी मान्य करते.
हं.
अर्थातच कचरा वेचणाऱ्या महिलेचे प्रश्न फार वेगळे आहेत. आणि जर आज मी एक तृतीयपंथी म्हणून जेव्हा व्यवसाय करते मुख्य प्रवाहामध्ये, माझे प्रश्न वेगळे आहेत. गव्हर्मेंट जॉबमध्ये ज्या पॉलिसीची जे दडपशाही आहे महिलांविरुद्ध किंवा इतर गोष्टींची, त्यांचे प्रश्न नक्कीच वेगळे आहेत. पण स्त्री चळवळ ही प्रत्येकीला सामावून घेऊन स्वीकारून त्यांचे प्रश्न ऐकते आणि त्या प्रश्नांवरती विचारधारेने आणि अगदी मनापासून काम करायला पाहते. आणि इतर ज्या संस्था आहेत ना त्या ठरवतात, त्यांचे प्रकल्प असतात की आम्ही हा प्रकल्प निवडलाय आणि ह्याच्यासाठी आम्हाला शासनाचा एवढा निधी आलाय, तर आता हा ॲसिड अटॅक महिलांसाठी आम्ही हा वापरणार, तर शोधा त्यांना.
निधी आहे. हम्म.
मग ते त्या प्रकल्पासाठी काम करतात, त्या समस्येसाठी काम करत नाहीत.
हम्म. नाही.
हा व्यवसाय आहे हे मी उघडपणे सांगू इच्छिते. तो व्यवसाय असतो आणि बऱ्याच संस्था ते प्रकल्प प्रकल्पावर मुख्य म्हणजे फोकस करून त्या प्रकल्पासाठी काम करतात की आता आम्हाला इतक्या इतक्या तृतीयपंथी व्यक्तींची गरज आहे का, तर आम्हाला हा प्रोजेक्ट मिळाला आहे आणि आम्हाला एवढं निधी मंजूर झाला, तर आता शोधा आणि काम करा.
हम्म. हम्म.
स्त्री चळवळ तशी
म्हणजे तुला असं म्हणजे मी चुकीचं नसेल बोलत तर स्त्री चळवळीमुळे एक आत्मविश्वास आलाय की मी माझे मी पा पारलिंगी आहे पण माझे प्रश्न सुटले जाणार आहेत.
अर्थातच स्त्री चळवळीचं दुसरं नावच मी आत्मविश्वास देईल, स्वीकारले जाणं देईल.
हम्म.
व्यक्ती म्हणून स्वीकारलं जाणं, व्यक्ती म्हणून स्त्री म्हणून समजून घेतलं जाणं आणि माझेही प्रश्न तुमच्या एवढेच कसे महत्त्वाचे आहेत आणि त्याच्यासाठी तुम्ही पूर्ण काम करणार
महत्वाचं आहे.
हम्म.
हे मला माहीत असणं, हा विश्वास असणं आणि त्यातून येणारा हा आत्मविश्वास, स्वीकारले जाण्याचं एक पूर्ण ते प्रेम,
प्रेम,
हे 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 अगदी समान पातळीवर म्हणजे स्त्री, ते आपण म्हणतो ना is equal to स्त्री चळवळ म्हणजे प्रेम, is equal to स्त्री चळवळ म्हणजे
इक्वॅलिटी, सगळंच.
इक्वॅलिटी, समता, न्याय, अधिकार, प्रेम, विश्वास, आत्मविश्वास, हे मी पाहते.
समता, न्याय. वा. मला असं वाटतं की स्त्री चळवळीचा जो पन्नास वर्षाचा इतिहास आहे त्याचं हे खूप महत्त्वाचं फलित आहे की आज एक एक पारलिंगी स्त्री फर्ग्युसन कॉलेजमध्ये जाते, फिलॉसॉफी शिकते आणि तिथे तिला जे अनुभव येतात ते स्वीकार करण्याचे आहेत, सुंदर अनुभव आहेत की ज्या अनुभवांमुळे तिचा आत्मविश्वास वाढतो आहे आणि तिची सगळ्या भेदांच्या पलीकडे जाऊन माणूसपणाकडे वाटचाल होते आहे. ही अत्यंत स्वागतार्ह गोष्ट आहे. आणि शु शुभी, तुझं मी मनःपूर्वक अभिनंदन करते आणि आमच्याकडे आलीस आणि आम्हाला सगळ्यांशी तू बोललीस याचा आम्हाला प्रचंड आनंद आहे.
हो, मनमोकळं बोललीस यासाठी.
आणि मला असं वाटतं की आपण इथून पुढे पण एकमेकींच्या संपर्कात राहू.
नक्कीच.
तुझा कुठे दागिन्यांचा शो असेल तिथे सांग, मला पण खूप दागिने आवडतात, मी नक्की भरपूर खरेदी करेन आणि आपण नक्की संपर्कात राहू.
नक्कीच. नक्कीच. खूप खूप धन्यवाद.
तेव्हा सगळ्या श्रोत्यांचे पण खूप आभार. आणि आज आपल्याला शुभी नावाची एक नवी मैत्रीण मिळाली आहे आणि तिचं आपण भरभरून स्वागत करत आहोत. धन्यवाद.